राजकीय फायद्यासाठी Uddhav Thackeray सह Anil Deshmukh, जयंत पाटील यांनी आपल्यावर दबाव टाकला होता. मी त्यांच्या दबावाला बळी पडावं म्हणून सिल्व्हर ओक या बंगल्यावर आपल्याला बोलावलं गेलं होतं आणि मातोश्रीवर सुद्धा आपल्याला बोलवण्यात आलं होतं असा खळबळजनक आरोप केला आहे मुंबईचे माजी पोलीस आयुक्त Parambir Singh यांनी. राजकीय फायद्यासाठी विरोधकांवर खोटे गुन्हे दाखल करावेत यासाठी माझ्यावर दबाव आणला गेला होता. पोलीस अधिकाऱ्यांच्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे मी बदल्या केल्या होत्या, मात्र त्या बदल्यांना कोणतंही कारण न देता स्थगिती देण्यात आली होती. त्यातल्या काही अधिकाऱ्यांच्या बदल्या सुद्धा मला विश्वासात न घेता करण्यात आल्या होत्या असं सुद्धा Parambir Singh म्हणाले आहेत. एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत Parambir Singh यांनी महाविकास आघाडी सरकारवर हे आरोप केले होते. माजी आमदार अनिल गोटे यांच्या उपस्थितीत सरकारी वकील अनिल चव्हाण यांच्यासह Anil Deshmukh यांच्या घरी एक मीटिंग झाली होती. या बैठकीत जयकुमार रावळ आणि गिरीश महाजन यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यात करण्यात आली होती. मी त्याला नकार दिल्यावर मला शरद पवारांच्या सिल्वर ओक या बंगल्यावर बोलवण्यात आलं, जिथं शरद पवारांसोबत जयंत पाटील सुद्धा उपस्थित होते. 2020च्या सप्टेंबर किंवा ऑक्टोबरची ही घटना आहे. सांगलीतल्या एका मेडिकल कॉलेजवर धाड टाकण्यासाठी सुद्धा मला जयंत पाटील यांनी सांगितलं होतं असा सुद्धा गौप्यस्फोट Parambir Singh यांनी केलाय. आता महाविकास आघाडी सरकारच्या काळात पोलीस यंत्रणांची कशी वाताहत झाली यावर आपण एक व्हिडिओ केला होता, तोही या निमित्ताने Gheun Taakच्या दर्शकांनी आवर्जून बघावा असं इथं मला सांगावंसं वाटतं. Parambir Singh यांच्या भूमिकेबाबत तुम्हाला काय वाटतं हेही Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलवर आपलं स्वागत करते. Parambir Singh यांनी केलेले आरोप अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत. ते आरोपी आहेत आणि त्यांचे आरोप गांभीर्याने घेण्याची अजिबात गरज नाही असं संजय राऊत म्हणतात. मग मुंबईतल्या पत्राचाळ प्रकरणात संजय राऊत सुद्धा संशयित आहेत. कायद्याच्या नजरेत ते सुद्धा गुन्हेगारच आहेत. मग त्यांनाही जनतेने गांभीर्याने घ्यायचं नाही का? असो, राजकारण तुर्तास बाजूला ठेवूया. Parambir Singh यांनी फक्त आरोपच केले नाहीयेत, तर हे आरोप डॉक्युमेंटेड आहेत आणि ही कागदपत्र सर्वोच्च न्यायालयात सुद्धा दाखल केली आहेत. त्यांच्याच आरोपानंतर सीबीआय चौकशी झाली होती आणि Anil देशमुखांना जेलची हवा खावी लागली होती, हे विसरता येणार नाही. त्यामुळे Parambir सिंगांच्या आरोपांकडे गांभीर्यानेच बघावं लागणार आहे. ते पुढे काय म्हणाले ते बघा. मुंबई बँक घोटाळा प्रकरणी मी प्रवीण दरेकरांना अटक करावी असं मला मातोश्रीवर सांगण्यात आलं होतं, मात्र या प्रकरणात तपास पूर्ण झाला नाही म्हणून मी यात हस्तक्षेप करायला नकार दिला होता असं Parambir Singh म्हणालेत. राजकीय फायद्यासाठी पोलिसांचा वापर होऊ देणार नाही असं मी ठामपणे सांगितलं होतं असाही खुलासा Parambir Singh यांनी केलाय. आता पहा, महाविकास आघाडी सरकारच्या 2.5 वर्षांच्या काळात झालेले घोटाळे.
पोलीस दलाची बिघडलेली प्रतिमा, कोरोना काळात झालेले घोटाळे हे काय कमी होतं की Anil Deshmukh, Uddhav Thackeray आणि शरद पवार हा असा सरकारी यंत्रणा वापरून राजकीय गेम करण्याच्या तयारीत होते? उद्धव ठाकरेंच्या माणसांवर तर खिचडी घोटाळा, डेड बॉडी बॅग घोटाळ्याचे आरोप लागलेले आहेत आणि लवकरच त्याबाबतचं सत्य जनतेसमोर येईल सुद्धा. कारण Parambir Singh यांना दिलेल्या माहितीनुसार त्यांनी हे सर्व पुरावे म्हणजे अनिल देशमुखांनी वैयक्तिक शेरा मारलेली पत्र, कोणाच्या सांगण्यावरून कोणाची पोस्टिंग करायची हे सर्व, त्यानंतर अनिल देशमुखांनी स्वहस्ते लिहिलेली पत्र, हे सारं त्यांनी थेट सुप्रीम कोर्टात सादर केलं आहे. आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची वाट पाहत असल्याचंही Parambir Singh म्हणाले आहेत. त्यामुळेच आता आगामी काही काळातच सुप्रीम कोर्ट यावर आपलं जजमेंट देईल हे महाविकास आघाडीच्या लोकांना चांगलंच माहिती आहे. Anil Deshmukh संजय राऊतांप्रमाणेच सध्या जामिनावर जेलच्या बाहेर आहेत. मात्र बाहेर आल्यावर श्याम मानव यांच्या तोंडून वदवून घेतलेल्या गोष्टी आता त्यांच्या अंगलट येणार हे सुद्धा नक्की. कारण कानून की लाठी की आवाज नहीं होती, लेकिन उसकी मार जरूर लगती है. त्यामुळे आता महाविकास आघाडीचा खोटारडेपणा पुन्हा एकदा चव्हाट्यावर येणार एवढं मात्र नक्की. Parambir Singh यांच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? व्हा व्यक्त आमच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.